Wardha जिल्ह्यातील अल्लीपूर येथे जीवन प्राधिकरण योजना सहा गावांसाठी तयार करण्यात आली आहे. प्रशासनामार्फत साडेसात कोटी रुपये खर्च करून शिरसगाव येथे फिल्टर प्लांट सुद्धा बांधण्यात आला आहे. अल्लीपूर, अलमडो, मनसावळी, कांचनगाव, अलमडो, सोनेगाव या सहा गावाला जीवन प्राधिकरणाचे पाणी दिले जात आहे. मात्र भर उन्हाळ्यात जीवन प्राधिकरणाचे पाणी गावाची तहान भागवू शकत नाही. अल्लीपूर येथे ग्रामपंचायतद्वारे यशोदा नदीवरून तीन भाग गावातील लोकांना पाणी पुरवठा केला जातो व फक्त एकच भागातील जीवन प्राधिकरणचे पाणी अल्लीपूर ग्रामपंचायतीकडून गावात सोडले जात आहे. मात्र ग्रामपंचायत मार्फत टॅक्स पूर्ण गावातील नागरिक बांधवांकडून जीवन प्राधिकरण योजनेचा आकारणी केला जात आहे. तीन भाग गावाला यशोदा नदीवरील अशुद्ध पाणी पुरवठा ग्रामपंचायत मार्फत केला जातो व एका भाग गावाला जीवन प्राधिकरण योजनेचे पाणी सोडले जाते. अल्लीपूर ग्रामपंचायतीला सध्या प्रशासकीय राज सुरू असल्यामुळं ग्रामपंचायतवर कुणाची वचक दिसून येत नाही. अल्लीपूर गावात नियमित नळ येत नाही. गावामध्ये तीन ते चार दिवस नळ येत नाही. पाईपलाईन वारंवार फुटत असते, त्यामुळे गावातील नळ अनेकदा बंद असतो. त्यामुळे नागरिक बांधवांना भर उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी विहिरीवर, हँडपंपवर जावे लागते, तर कित्येक नागरिक बांधव शेतामधून बंडी बैलाच्या सहाय्याने ट्राम भरून वापरण्यासाठी पाणी आणतात. नळ नियमित येत नाही याचा नाहक त्रास मात्र गावातील नागरिक बांधवांना सहन करावा लागतो. अल्लीपुरात भर उन्हाळ्यात गावात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. यासाठी ग्रामपंचायतीने उचित नियोजन करणे गरजेचे आहे, अशी मागणी नागरिक बांधव करीत आहेत. maharashtra tv twenty four साठी सतीश काळे, Wardha.